नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे प्राईम टाइम महाराष्ट्रावरती. आता निवडणूक म्हटलं की एक शब्द सारखा समोर येत असतो आणि तो शब्द म्हणजे आयाराम आणि गयाराम. आता भाजपवरती देखील असेच आरोप नेहमी होत असतात की आयाराम यांच्या जीवावरती भाजप बहुमत गाठतं, कित्येक वेळेला चांगल्या संख्येने निवडून येतं. जेव्हा आम्ही याच एका विषयावरती व्हिडिओ करायला ठरवलं की भाजपमध्ये आतापर्यंत किती आयाराम आलेत, तेव्हा हा जो शब्द आहे त्यावरती आमच्या एडिट मीटमध्ये प्रश्न निर्माण झाला की हा नक्की शब्द कुठून आलाय, काही याची पार्श्वभूमी आहे का, असं का म्हणतोय आपण आयाराम म्हणून आणि त्याच तसंच टायटल द्यायचं का किंवा काही. तर मी देखील विचार केला, हा आयाराम शब्द आला कुठून, तर तेव्हा मला कळलं, त्याची एक स्टोरी मला दिसली की भारतीय राजकारणामध्ये जेव्हा कोणताही उमेदवार हा पक्ष बदलतो किंवा जर तो अपक्ष असेल तर दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा ठरवतो, तर त्याला म्हणतात एखाद्या पक्षामध्ये घेणं म्हणजे आयाराम. आता याच गोष्टीची सुरुवात देखील 1967ची आहे, ज्यामध्ये हरियाणापासून या शब्दाची उत्पत्ती झाली आहे असं म्हटलं जातं. आणि ती नेमकी काय आहे हे मी तुम्हाला पुढे सांगतो. 1967ला की म्हटलं जातं की पहिली विधानसभा हरियाणामध्ये निवडणूक जी आहे ती झाली. 1966मध्ये हरियाणा वेगळा झाला आणि त्यानंतर पुढच्याच वर्षी ही निवडणूक झालेली. आणि त्यावेळी गयालाल हे एक अपक्ष उमेदवार होते आणि ते निवडून आले, आमदार झाले आणि त्यांनी नंतर काँग्रेसमध्ये एक पक्षप्रवेश केला. मग पुढेच नंतर त्यांनी युनायटेड फ्रंटमध्ये जी संयुक्त आघाडी होती त्यामध्ये एक प्रवेश केला. मग पुढच्या 9 तासामध्ये पुन्हा ते काँग्रेसमध्ये गेले आणि मग पुन्हा ते युनायटेड फ्रंटमध्ये आले आणि मग एका दिवसात असे त्यांनी 3 ते 4 पक्ष बदलले. आणि त्यामुळे हा जो गयालाल आमदार जो आहे तो तेव्हा फेमस झाला. आणि त्यानंतर काँग्रेस नेते हरियाणाचे मुख्यमंत्री यांनी जे राव बिरेंद्र सिंह म्हणून जे आहेत मुख्यमंत्री, त्यांनी चंदीगडच्या प्रसारमाध्यमांसमोर हा एक मुहावरा जो आहे, म्हण जी आहे ती मांडली आणि ते म्हणाले गयाराम आता आयाराम झाले. आणि मग माध्यमांनी हाच शब्द उचलला आणि तिकडून या आयाराम गयारामची एक जी म्हण आहे ती प्रसिद्ध झाली. आता प्रत्येक पक्षामध्ये आयाराम आहेत आणि भाजपमध्ये म्हटलं जातं की यामध्ये सगळ्यात जास्त त्यांचा पक्ष हा टॉपवर आहे. आता असं का म्हटलं जात आहे, तर तशी एक माहिती आज वृत्तमाध्यमांमध्ये देखील प्रसारित झाली आहे की भाजपने एकूण 330 उमेदवारांना, बाहेरच्या उमेदवारांना त्यांच्या पक्षामध्ये एक स्थान दिलेलं आहे आणि एक AB form दिलेला आहे, अर्ज दाखल करण्यासाठी त्यांच्या पक्षामधून स्थान दिलेलं आहे. आता 29 महानगरपालिकांपैकी 19 महानगरपालिकांमध्ये 330 उमेदवार हे बाहेरचे आहेत आणि ते भाजप पक्षातून आता निवडणूक लढणार आहे.
पक्षाचा दावेदार जो आहे यामुळे तो डावलला गेला आहे हे असं म्हटलं जातंय. अनेक नाराजी आहे ती आपल्याला इकडे दिसते. भाजप पक्षामध्ये देखील नाराजी दिसते. आज सकाळीच एक बातमी नागपूरची पाहायला मिळाली, जिकडे गावंडे नावाचे जे उमेदवार आहेत, भाजपचे उमेदवार आहेत, त्यांना सांगितलं गेलं पक्षाकडून की तुम्ही तुमचा अर्ज मागे घ्या. आणि तेव्हा त्यांच्या जे गावंडे आहेत त्यांच्या समर्थकांनी त्यांना कुलूप लावून त्यांना एक कोंडून ठेवलं की तुम्ही उमेदवारी मागे घ्यायची नाही, अर्ज मागे घ्यायचा नाही म्हणून कोंडून ठेवलं. आता यामध्ये अजून देखील काही राडे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळाले आहेत. कुणीतरी एबी फॉर्मच गिळलेला आहे, कोण रडतंय, कोण उपोषण करतंय. म्हणजे हे जे पक्षातले जे उमेदवार आहेत, ज्यांना इच्छुक उमेदवार आहेत, त्यांना डावललं गेल्याने मोठ्या प्रमाणात आता रोष पाहायला मिळतोय. हा रोष प्रत्येक पक्षात आहे, मात्र म्हटलं जातं की भाजप पक्षामध्ये जास्त पाहायला मिळतो आणि त्याचं कारण देखील ही उमेदवारांची जी लिस्ट आलेली आहे ते आहे का, हा आता मोठा प्रश्न आहे. तुम्हाला मी सांगतो की केंद्रामध्ये जवळपास 11 वर्ष भाजपची सत्ता आहे, राज्यात 2.5 वर्ष आहे सत्ता आणि मुळात नगरपंचायतीमध्ये भाजप पक्ष हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. 100हून अधिक नगरपालिका त्यांनी जिंकल्या, पण त्यांना आयात करावे लागत आहेत उमेदवार. आणि महत्त्वाचं म्हणजे नागपूर विदर्भ हा जो पट्टा आहे त्यामध्ये कार्यकर्त्यांची भक्कम फळी जी आहे ती भाजपकडे आहे आणि नागपूरसह 4 पालिकांमध्ये तरी देखील त्यांनी 23 जणांना बाहेरच्या उमेदवारांना आता स्थान दिलेलं आहे त्यांच्या पक्षामध्ये. अहिल्यानगरमध्ये तर कोर कमिटी स्थापन करण्यात आली होती भाजपकडून आणि अन्य पक्षाला उमेदवारी देताना यावरती विचारमंथन सुरू असताना देखील गोष्ट अशा घडलेल्या आहेत की अधिकृत पक्षप्रवेश न होता देखील भाजपने अशाच आयात उमेदवारांना स्थान दिलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात गोष्ट की नांदेडमध्ये जी घडली आहे ती 67 जागा भाजप लढते, मात्र 45 जागांवर काँग्रेसचे आयाराम आहेत आणि काही इतर पक्षाचे देखील आहेत, मात्र काँग्रेसचे जास्त आहे. आणि ही तक्रार जी आहे की एवढ्या 67 जागांपैकी 45 जागांवरती बाहेरचे उमेदवार आणले आहेत आणि ही तक्रार पंतप्रधानांपर्यंत एका भाजपच्या कार्यकर्त्याने, पदाधिकाऱ्याने केलेली आहे. आता यामध्ये माझ्याकडे एक लिस्ट आहे, ती लिस्ट मी तुम्हाला दाखवतो की कुणाकुणाला, तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती देखील ती येईल की कोणत्या कोणत्या आयातांना संधी देण्यात आली आणि किती एकूण आकडेवारी आहे महापालिकांमध्ये. तर Mumbai मध्ये 15 आहे, नागपूरमध्ये 3 आहे, अकोलामध्ये 7 आहे, अमरावतीमध्ये 8 आहे, चंद्रपूरमध्ये 5, पुण्यामध्ये 25, पिंपरी चिंचवडमध्ये 25, सोलापूरमध्ये 30, अहिल्यानगरमध्ये 12 आणि नाशिकमध्ये महत्त्वाचं म्हणजे 122 जागा आहेत आणि त्यामध्ये म्हटलं गेलं की 1100 जण इच्छुक होते भाजपमधून उमेदवारी मिळवण्यासाठी आणि तिकडे त्यांना 24 उमेदवार जे आहेत ते बाहेरचे देण्यात आलेत भाजपकडून. जळगावमध्ये 11, धुळेमध्ये 12, संभाजीनगरमध्ये 16, लातूरमध्ये 17, नांदेडमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं सर्वाधिक 45 जागा देण्यात आल्या आहेत आणि ठाण्यामध्ये 4 आणि कल्याण डोंबिवली 11, तर तसंच नवी Mumbai 28, जालना 30 आणि वसई 9. तर अशा प्रकारे भाजपने एक उमेदवारी जी आहे ती आयारामांना दिलेली आहे. आता यामुळे कार्यकर्ते जे आहेत, पदाधिकारी जे आहेत ते भाजपचे प्रचंड नाराज झाले. अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस असल्यामुळे पुढे काय होतंय हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. आता Mumbai चं स्पेसिफिक सांगायचं झालं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे जवळजवळ 5 उमेदवार जे आहेत ते भाजपने Mumbai मध्ये दिलेले आहेत. आता ही जी संधी मिळाली आहे त्यामुळे भाजपचे जे स्थानिक कार्यकर्ते होते, जे इतके वर्ष 5 वर्ष मेहनत करत होते, त्यांना देखील डावललं गेले नाही, त्यांच्यामध्ये देखील नाराजी आहे. आता याशिवाय काँग्रेस, राष्ट्रवादीचे देखील काही उमेदवार आहेत. महत्त्वाचं म्हणजे जे राखी जाधव शरद पवार गटाच्या अध्यक्ष होत्या, Mumbai च्या अध्यक्ष होत्या, त्यांना देखील 2 दिवसापूर्वी, अर्ज भरण्याच्या 2 दिवसापूर्वी उमेदवारी दिली आणि ती घाटकोपरमधून त्यांना ती उमेदवारी मिळाली आणि त्यामुळे तिकडे देखील स्थानिक कार्यकर्ते नाराज झालेले असं पाहायला मिळालं. आता पुढे काय होतंय हे पाहावं लागेल. निवडणूक आता यंदाची चांगलीच रंगणार आहे. जे आयाराम आहेत त्यांना संधी दिल्यानंतर त्याचं सोनं होणार का हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. सगळीकडेच लक्ष लागलंय 16 तारखेला काय रिझल्ट येतोय याची. आता या बातमीवरती तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.